बोलठाणच्या वाघोबा यात्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी भगवान जाधव. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या बोलठाण येथे मार्गशीर्ष पौर्णिमा व दत्त जयंती निमित्ताने सालाबादाप्रमाणे ग्रामदैवत श्री वाघोबा महाराज यांच्या यात्रेचे आयोजन करण्यात आले असून सदर यात्रा उत्सवास दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारपासून सुरुवात होणार आहे. या वाघोबा महाराज यात्रा उत्सव समितीच्या अध्यक्षपदी बोलठाण गावचे ग्रामविकास अधिकारी म्हणून सूत्र सांभाळणारे आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळालेले माजी ग्रामविकास अधिकारी भगवान जाधव यांची निवड करण्यात आली आहे. बोलठाण येथील श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत वाघोबा महाराज यांच्या यात्रा उत्सवाला दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी दत्त पौर्णिमेच्या दिवसापासून सुरुवात होत आहे. बोलठाण पंचक्रोशीतील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत वाघोबा महाराज यांच्या शतकापासून सुरू असलेली यात्रा उत्सवाची परंपरा अबाधित सुरूच आहे. या यात्रा उत्सवास संपूर्ण पंचक्रोशीतील तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव जिल्ह्यातील दूरवरून आपले दैवत असे वाघोबा महाराजांच्या दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात. या यात्रा उत्सवाची खासियत खमंग अशी आहे. खमंग भजी आणि जिलेबीसह संपूर्ण कुटुंबासह भेट देण्यासाठी आलेल्या भाविकांना मौज मजा करण्यासाठी यात्रा उत्सव समितीकडून मोठ्या पाळण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात येते. अनेक अनेक मनोरंजनाची खेळे या यात्रेत सुरू असतात. तमाशा देखील येथे दरवर्षी येतात. गेल्या सहा वर्षापासून बोलठाण गावचे ग्रामविकास अधिकारी म्हणून सूत्र सांभाळणारी माजी ग्रामविकास अधिकारी श्री भगवानराव वामनराव जाधव यांची सर्व नंबर श्री वाघोबा महाराज यात्रा उत्सव समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. नेहमीच आपल्या कर्तव्यातून आपल्या गावाची सेवा करणारे श्री भगवानराव वामनराव जाधव यांनी यात्रा उत्सवाची संपूर्ण जबाबदारी सांभाळली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले वाघोबा महाराज यांची यात्रा ही संपूर्ण पंचक्रोशीत पर्वणी ठरते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.